श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रावण मासारंभ सुरू झाला असून या शुभ मुहूर्तावर शिवलिंगावर गंगाजल, कच्चे दूध, मध, दही इत्यादी अर्पण करणे शुभ असते. परंतु शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करू नयेत. भगवान शंकराची आराधना आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या पवित्र महिन्यात भगवान शंकराची आराधना केल्याने भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. शिवपूजेच्या वेळी महादेवाच्या पिंडीवर कच्चे दूध, गंगाजल, उसाचा रस, बेलपत्र, मध, फुले, भांग, धोत्र्याची फुले इत्यादी अनेक वस्तू अर्पण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. मात्र शिवपूजेदरम्यान काही गोष्टी शिवलिंगाला अर्पण करू नयेत. यामुळे भगवान शिव क्रोधित होऊ शकतात अशी धार्मिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर तुळस, हळद यासह काही वस्तू अर्पण करणे निषिद्ध आहे. चला जाणून घेऊया शिवलिंगावर काय अर्पण करू नये. तर सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीचे पान. सनातन धर्मात तुळशीच्या पानाचा पूजाविधी करताना वापर करणे शुभ मानले जाते. परंतु भगवान शिवाने तुळशीचा पती जालंधरकाला या राक्षसाला वध केला होता. त्यामुळे शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण केली जात नाहीत. तसेच केतकीचे फुले. पौराणिक मान्यतेनुसार केतकीचे फुले ब्रह्मदेवाला खोटे बोलून पाठिंबा दिला होता. त्यामुळे भोलेनाथ रागावले आणि त्यांनी केतकी फुलाला शिवलिंगावर कधीही केतकीचे फूल अर्पण केले जाणार नाही असा शाप दिला. त्यामुळे शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करणे सुद्धा वर्ज्य आहे. पुढची आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजेच हळद. तर शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळद ही महिलांशी संबंधित वस्तू आहे. त्यामुळे शिवलिंगावर हळद अर्पण केली जात नाही. तर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे सिंदूर किंवा कुंकू. तर विवाहित महिलांना लग्नाचे प्रतीक म्हणून सिंदूर भरले जाते. त्यामुळे सिंदूर भगवान शिवाला अर्पण करणे देखील अशुभ मानले जाते. महादेवाला भस्म आवडते असे सांगितले जाते. सौभाग्याच्या वस्तूंपैकी फक्त भगवान शिवाला अत्तर अर्पण केले जाते. पुढची गोष्ट आहे ते म्हणजेच काळे तीळ. तर भगवान शंकराचा जलाभिषेक करताना कच्च्या दुधात किंवा पाण्यात तीळ मिसळून अर्पण करू नये. भगवान विष्णूंच्या मिलनातून तीळ जन्माला आल्याचे मानले जाते. त्यामुळे शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केले जात नाहीत.
पुढची गोष्ट आहे तेच म्हणजे शंखातून पाणी. तर भगवान शंकराला शंखाने अभिषेक करू नये. असे म्हणतात की भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या राक्षसाचा जन्म शंखातून झाला, त्यामुळे शिवलिंगावर शंख लावून जलाभिषेक केला जात नाही. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.